नगरपरिषद निवडणूक माझ्यासाठी महत्त्वाची, गडबड करू नका. काहीजण मला संपवायच्या मागे लागले. धनंजय मुंडेंची परळीकरांना आर्तसाद. नगरपरिषद निवडणूक आपल्यासाठी बी महत्त्वाची आहे. आता फक्त माझं राजकारणच नाही तर मला संपण्या संपवण्याच्या मागे लागलेले आहेत. पण अशा वेळेला तुम्ही माझ्यासोबत राहणार की माझी साथ सोडणार? ज्या लोकांनी परळीला बदनाम केलं त्या लोकांना उत्तर देण्यासाठी ही निवडणूक आहे. तुमच्या प्रत्येक अडचणी ही माझी अडचण म्हणून मी सोडवली आहे. कोणतीही गडबड करू नका, अशी आर्तसाद माजी मंत्री आणि प राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार धनंजय मुंडे यांनी परळीकरांना घातली आहे. परळी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बरकतनगर परिसरात झालेल्या प्रचार सभेतून ते बोलत होते. धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे की विधानसभा निवडणुकीच्या वेळेला जे वातावरण होतं तेच वातावरण आता नगरपरिषद निवडणुकीच्या वेळेला आहे. आज तुम्ही माझ्यासाठी शहर म्हणाले म्हणून मी माझ्या भाषणात शेर म्हणणार नाही. मी माझी जबाबदारी या ठिकाणी नेहमीच बजावलेली आहे. नगरपरिषदेकडून मला I T I सुरू ठेवायचं आहे, त्यामुळे रोजगाराला मदत होईल. इथलं अतिक्रमण नियमित करून घरकुल देण्याचं काम आपण केलं आहे. धनंजय मुंडे नेहमीच तुमच्या कामाला आलेला आहे. तुम्ही माझ्या दरवाजात काम घेऊन आलात आणि तुम्ही रिकाम्या हाताने परत गेला असं कधीच झालं नाही. आपले मत वाया जाऊ देऊ नका. नगरपरिषद निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आज आपण परिस्थिती पाहताय, आज मला एकट्यालाच या ठिकाणी कसे टार्गेट केलं जात आहे, पण त्यांनी कितीही टार्गेटमध्ये मला बसवायचा प्रयत्न केला तर त्यांच्या टार्गेटमध्ये मी कधी बसू शकत नाही. मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, मला सर्व समाज, जात, धर्माचा आशीर्वाद आहे, कारण जीवनामध्ये मी कधी जातीपातीचं, धर्माचं राजकारण केलं नाही. आज उभ्या महाराष्ट्रात सगळ्यांना फक्त एकच माणूस सलतोय, का सलतोय माहित नाही, ज्याचं नाव आहे धनंजय मुंडे.